आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे. आषाढ महिना कधी संपणार आहे? याच आषाढ महिन्यामध्ये चातुर्मासाला सुद्धा सुरुवात होते. तर चातुर्मास कधीपासून सुरू होत आहे आणि कधी संपत आहे? आषाढ महिन्यामध्ये चातुर्मासापूर्वी कांदेनवमी सुद्धा असते. तर कांदेनवमी कधी आहे, त्या दिवशी काय करायचं असतं, ही स्पेशल सर्वजणांना मी सांगणार आहे. कांदे लसूण वांगी खाणं सोडायचं आहे त्यांच्यासाठी कांदेनवमी अतिशय महत्त्वाची असते, कारण या दिवसापासूनच हे पदार्थ खाणं सोडायचे असतात. लग्नानंतर ज्यांचा पहिला आषाढ महिना आहे असे लेक जावई असोत किंवा जुने लेक जावई असोत, यांना आषाढ महिन्यामध्ये कोणत्या दिवशी आपल्या घरी बोलवायचं असतं, त्यांचा मानसन्मान कशा करायचा आहे, आषाढ म्हणून जावयाला कोणकोणते पदार्थ खाऊ घातले जातात आणि कोणत्या विशेष पदार्थ आहे जो आवर्जून जावई आपल्या घरी आल्यानंतर आषाढ महिन्यामध्ये आपल्याला त्यांना खाऊ घालायचा असतो. याबरोबरच अजून बरीचशी माहिती याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल. यंदा 2025मध्ये 26 जून गुरुवार आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि हा जो आषाढ महिना आहे तर तो 24 जुलै वार गुरुवार या दिवशी संपणार आहे. चातुर्मासाची सुरुवात जी आहे तर ती 6 जुलै 2025 रोजी रविवारी होणार आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी हे 4 महिने असतात जे चातुर्मास म्हणून ओळखले जातात आणि यंदा 6 जुलैला आषाढ एकादशी आहे आणि याच दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होत असते. चातुर्मासाचा शेवट जो आहे तर तो कार्तिक एकादशीला असतो. तर यंदा कार्तिकी एकादशी ही नोव्हेंबर 2 या दिवशी साजरी केली जाणार आहे, वार रविवार. आता कार्तिकी एकादशीला आपण देवउठणी एकादशी म्हणून सुद्धा ओळखतो. आषाढी एकादशीला भगवान श्री हरी विष्णू हे क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेसाठी जात असतात आणि कार्तिक एकादशीच्या दिवशी ते उठतात. असं म्हटलं जातं की जेव्हा भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेत जातात त्यानंतर या पृथ्वीचा सांभाळ करण्यासाठी शिवपरिवारावरती संपूर्ण भार सोडतात. त्यामुळे चातुर्मासातील पहिला महिना हा श्रावण जो भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. दुसरा महिना भाद्रपद आहे जो श्री गणेशांना समर्पित आहे. तिसरा महिना हा अश्विन आहे जो माता पार्वतीला समर्पित आहे. चौथा महिना हा कार्तिक आहे जो भगवान कार्तिकेयांना समर्पित आहे आणि कार्तिक एकादशीलाच भगवान श्री हरिविष्णू हे योगनिद्रेतून जागे होतात आणि नंतर या पृथ्वीचा सांभाळ जो आहे तर ते स्वीकारत असतात.
आषाढ महिन्याला आपल्या ग्रामीण भागांमध्ये बऱ्याचशा भागांमध्ये akhadacha Mahina म्हणून सुद्धा ओळखले जाते. अगदी माझ्याही घरामध्ये आजी, मावशी, मामी, आई जे कोणी सगळे असतील तर ते सासूबाई वगैरे akhadacha Mahina म्हणूनच याचा उल्लेख करतात. तर या आखाडाच्या महिन्यामध्ये आखाड तळायला खूप महत्त्व असतं. आषाढ महिन्यात धोधो पाऊस कोसळत असतो आणि पावसाची संततधार सुद्धा सुरू असते, ज्याला आपण झड लागणे असेही म्हणतो. 2-2 3-3 दिवस अगदी बारीक बारीक केसांसारखा पाऊस जो आहे तर तो पडत असतो. सूर्याचं दर्शन सुद्धा 2-2 3-3 दिवसांनी होत नाही. अशा परिस्थितीत आषाढ महिना असते आणि आषाढ महिन्यामध्ये वातावरण दमटपणा आणि गारवळपणा जास्त प्रमाणात असतो. आषाढामध्ये पाणीसुद्धा प्रदूषित होतं, कारण नवीन पाऊस असतो, मग वेगवेगळ्या नद्यांमध्ये वगैरे जी घाण असते तर ती पाण्यासोबत वाहून वगैरे येते आणि हे दूषित पाणी शरीरात गेलं तर आरोग्य बिघडतं. अशा वेळी शरीराला वंगण मिळावे म्हणून तेलकट पदार्थांचे सेवन या आषाढ महिन्यामध्ये केलं जातं. तसेच हवेतील जो गारवा असतो तर तो त्या तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास शरीरात उष्णता पुरवण्याचे काम करतो. त्यामुळे आषाढ महिन्यामध्ये खास करून आखाड तळला जातो. आणि हो, जो काही आपण आखाड तळतो ना तर त्यामध्ये तिळाचा वापर सुद्धा आवर्जून केला जातो. पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपण घरात पापड, लोणचे असे वेगवेगळे पदार्थ बनवलेले असतात, त्यामुळे बाहेर न खाता बरेचसे पदार्थ खाण्यासाठी तळले जातात. आषाढ महिन्यामध्ये आपली चयापचय क्रिया जी असते तर ती सुद्धा चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ आपल्याला चांगले पचतात, त्यामुळे असे पदार्थ ह्या आखाड महिन्यामध्ये खाल्ले जातात. मे महिन्यामध्ये जे काही आपण वाळवणीचे पदार्थ केले असतात, जसं की पापड, कुरडया, सांडगे, अशा आषाढ महिन्यापासूनच त्याला खायला सुरुवात केली जाते. श्रावणात अनेक प्रकारची व्रत वैकल्य असतात आणि त्यामुळे खाण्यावरती खूप निर्बंध येतात. बरेच जण चातुर्मास सुद्धा पाळतात. मग चातुर्मासामध्ये सुद्धा बरेचसे निर्बंध असतात की काय खावं काय खाऊ नये. आणि तो हा व्हिडिओ चातुर्मासामध्ये काय करावं काय करू नये, कोणते शुभ कार्य चातुर्मासामध्ये करू नये, चातुर्मासाचे नियम काय आहे, हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नक्कीच तुम्ही तो बघू शकता. त्या व्हिडिओचे लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यामुळे जर काही तुम्हाला चातुर्मास या 4 महिन्यांच्या नियमांचं पालन कसं करावं हे माहीत नसेल तर ते नक्कीच तुम्ही बघा. त्याचबरोबर त्यामध्ये उद्यापन कसं करावे अशी बरीचशी माहिती मी त्याच व्हिडिओमध्ये केलेली आहे. आखाड तळणं म्हणजे काय तर गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, तीळ लावून गोड खास पुऱ्या, गुळाची शंकरपाळे बनवणं किंवा ज्या घारग्या असतात ना तर त्या बनवणं, कापण्या बनवणं, मुगाची भजी, कांद्याची थाळीपीठ, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू स्पेशली यामध्ये ते बनवले जातात. त्यानंतर चकल्या, शेव, कडबोली असे पदार्थ असतात ते बनवले जातात आणि ते खाल्ले जातात. नवीन लग्न झालेले जे लेकजावे असतात ना तर त्यांना आखाड महिन्यामध्ये बोलवलं जातं. जावयाचा मानसन्मान केला जातो. जावयासाठी स्पेशली आखाड तळला जातो आणि त्यांना खाऊ घातला जातो. बघा, हे जे मी तुम्हाला आखाड महिन्यात तळण्याचे पदार्थ सांगितले, ते तुमच्या भागानुसार, शहरानुसार किंवा तुमच्या घराण्याच्या रीती परंपरेनुसार वेगवेगळे असू शकतात. तर तुमच्या घरामध्ये जी परंपरा आहे, कोणकोणते पदार्थ आखाडामध्ये तळायची, कोणत्या पदार्थांचा तुम्ही आवर्जून समावेश करावा, कारण आपल्या घराण्याच्या त्या रूढी परंपरा असतात, त्या माहिती करून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर हा आखाड तळायचा असतो. आता या आखाड जो आहे तर तो स्पेशली आखाड महिन्यामध्ये तुमच्या कुलदेवीचा जो वार असतो त्या दिवशी तळला तर अतिशय उत्तम आहे. जसं की बघा, आमची कुलस्वामिनी आहे तुळजापूरची तुळजाभवानी. तर आम्ही काय करणार आहोत की आखाड महिन्यात कोणत्याही मंगळवारी हा जो आखाड आहे तर तो तळणार. जसं की बघा, 26 जूनला आषाढ महिन्याला सुरुवात झाली आणि 24 जुलैला संपणार आहे. तर एवढ्या दिवसांमध्ये तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवसांमध्ये तुम्हाला आखाड तळायचा आहे. त्या दिवशी शक्य नसेल तर तुम्हाला तुमच्या लेक जावयांना सासरी बोलवायचं आहे आणि काही कारणाने समजा त्या दिवशी जर ते नाही आले तर काही हरकत नाही. तुम्ही काय करायचं आहे तर आषाढ महिन्यामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार आहे तर त्या दिवशी आखाड बनवायचा आहे. त्या दिवशी आपल्या घरातील जे देवी देवता असतात, मूर्ती असतात, त्यांना स्नान घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ते उजळायचे असतील तर ते उजळून घ्यायचे, स्वच्छ करायचे आहे सर्व देव आणि त्या दिवशी पूजा वगैरे करून देवांना काहीतरी गोड पदार्थ बनवायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा. सकाळी देवपूजा करताना शिरा, खीर याचा आणि त्या दिवशी आखाड तळायचा, थोडा थोडा आखाड तळायचा आणि त्या आखाडाचा नैवेद्यसुद्धा सर्व देवी देवतांना दाखवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी तर जे आपल्या घरामध्ये गावामध्ये असतात ना ग्रामदैवत, तर त्यांना मारुती वगैरे तिथे सुद्धा हे पदार्थ ठेवले जातात. आपल्या आजूबाजूला जी आपली भाविकी असते तर त्यांना आपल्या घरी बोलवलं जातं, त्यांना सुद्धा हे थोडे थोडे पदार्थ आखाड तळलेले दिले जातात. त्या दिवशी आपण पदार्थ खायचे. मग एखाद्या आपल्या देवी देवतांना आपण आखाडाचा नैवेद्य दाखवला की त्यानंतर मग कोणत्या दिवशी जरी तुमचे लेक जावई आले, आजकाल असं प्रत्येकाला ऑफिस असतं, जॉब असतो, मग तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवशी ते येतील शक्य नाही. मग कोणत्याही दिवशी आले तरी त्यांना तुम्ही आखाड तळून देऊ शकता. पण अगोदरच आपल्याला देवी देवतांना जो हा आखाडाचा नैवेद्य दाखवून तुमच्या कुलदेवीच्या वारी तुम्हाला घ्यायचा आहे. आता तुमचे लेक जावई तुमच्या घरी जेव्हा आले तर त्या दिवशी सुद्धा तुम्हाला जे आहे तर ते पदार्थ सांगितले, तुमच्याकडचे जे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे तर ते सर्व पदार्थ तळायचे आहेत. लेक जावई जे असतात तर ते लक्ष्मी नारायण म्हणून आपल्या घरी येतात, त्यांचं पूजन करायचं, त्यांचा मान सन्मान करायचा. त्यामुळे लेक जावई आपल्या घरी आल्यानंतर दरवाजातच गेटच्या बाहेर त्यांच्या पायावर पाणी टाकायचं. बऱ्याच ठिकाणी तर तुकडासुद्धा ओवाळून टाकला जातो. मुलीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, जावयाला गंध लावायचा आहे, त्यांना घरामध्ये बोलवायचं आहे. औक्षण करून त्यानंतर घरात आल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर एखादी चटई किंवा पाट टाकून त्यावर त्यांना बसवायचं आहे. त्यांच्यासमोर रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर जे काही जेवणासाठी आपण पदार्थ बनवलेले असतील तर ते सुद्धा वाढायचे आहे. त्यासोबतच हा जो आखाड आपण तळलेला आहे तर तो ताटामध्ये वाढून घ्यायचा आहे आणि तो त्यांना जेवणासाठी द्यायचा आहे. आणि जेवण झाल्यानंतर तुमची मुलगी जावई जर तुमच्याकडे राहिले तर राहू द्या आणि ते जर त्या दिवशी जर जाणार असतील तर मात्र तुम्हाला लगेच त्यांना त्या दिवशी मुलीची ओटी भरून द्यायची आहे. जावयाला सुद्धा यथाशक्ती तुम्हाला काही जे ड्रेस वगैरे किंवा कोणती एखादी वस्तू द्यायची असेल तर ती द्यायची असते. आणि समजा तुमची मुलगी राहणार नाही आणि जावई जाणार आहे असं असेल तर मग तुम्ही त्या दिवशी जावयाचा मान सन्मान करून मुलगी ज्या दिवशी जाणार आहे त्या दिवशी तिची ओटी भरून द्यायची असते. गिफ्ट कपडे वगैरे अशा पद्धतीने तुम्हाला हा आषाढ जो आहे तर तो तळायचा असतो आणि अशा पद्धतीने तुम्हाला ह्या लेक जावयाचा मान सन्मान जो आहे तर तो करायचा असतो. आता आषाढ जो आहे आपण कधी तळायचा तेही बघितलेलं आहे, कोणत्या दिवशी तळायचा तेही बघितलेलं आहे. आता आषाढामध्ये कोणत्या तीन चुका आपल्याला टाळायच्या आहे तर ते बघा. आषाढामध्ये शक्यतो करून जर तुम्हाला शक्य झालं तर पहिली चूक कांदा लसूण खाऊ नये. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी म्हणजेच या महिन्यामध्ये नॉनव्हेजसुद्धा चुकूनही खाल्लं जात नाही. याच महिन्यामध्ये शक्यतो करून तुम्हाला भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर त्यापासून दूर राहायचं असतं. या महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची जितकी तुम्हाला सेवा करता येईल तितकी करायची असते, कारण आषाढ महिना श्री हरी विष्णूंसाठी समर्पित असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्णपणे हा आषाढ जो आहे तर तो पाळायचा आहे आणि अशा पद्धतीने तळायचा आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.